नमस्ते. तर आम्ही आज आलेलो आहेत शेतामध्ये. तर हे आमचं शेत आहे आणि हा शेड आम्हाला मंजूर झालेला होता आणि हो हा असा बांधून देण्यात आलेला आहे पत्र्याचा शेड. आतमध्ये दाखवते मी कसं आहे.
10 म्हशी बसतात तिथं.
शेळ्या म्हशी काही करून ठेवायचं.
पाच पाच तर ह्यालाच बसतात.
त्या कंपनीत जाण्यापेक्षा इथंच
हा बघा असं आहे.
केल्यावर अण्णा.
हे इथे जनावरं बांधून चारा टाकण्यासाठी अशी दावण केलेली आहे.
आहे कोण काही म्हटलं तर बी राग येत नाही असं म्हणून निघले आता.
हे मग्न होतंय.
हा असा आहे.
पाणी जायला इकडे मोऱ्या सोडले, तिथे पण सोडले.
तुम्ही कसं माहिती का?
हा, पाणी जायला इथं
निर्णय सांगता त्याचा धोका बी सांगता
जनावरांचा.
म्हणजे
खाली गच्ची केली आहे.
पुन्हा काय तर हे होते मग ती भावनी ती हे बघा इथलं होते.
असं खाली आहे का की?
हा, इकडं पाणी येते.
नाही, ती येते पण असं इकडून टाकल्यावर.
समतीकडलं येते पाणी इकडं.
आता वाऱ्याचं तीन बी राहत नाही ह्याला. का डबा उपसून पडताय?
अँगल कशात घातले?
आणि बाहेर इथं हे जनावरांसाठी सोयाबीनचं गुळी ठेवलं आहे. बाहेर पण असे पत्रे घालण्यात आलेले आहेत असे आणि हे जनावरांसाठी गुळी ठेवलं आहे आणि हा शेड. आणि आता सध्या उन्हाळा असल्यामुळे शेतामध्ये काहीच नाही, सगळं शेत नांगरून टाकलेलं आहे. तिकडं ऊस आहे, वाळला आहे पाण्यामुळे. पाण्याची खूप इकडे टंचाई आहे. तर हे बघा, सगळीकडे तुम्हाला कुठंच हिरवं नाही दिसणार. हे पाऊस कमी असल्यामुळं यावेळेस सगळीकडं म्हणजे काळं शेतीच आहे. हे इथं आंब्याचं झाड आणि गळलिंबू लिंबूचं झाड आहे. तर गळलिंबू लागलेत बघा झाडाला. हे असे हे पाण्यामुळं खूप छोटं लागले, हे खूप मोठे होतात. हे गळलिंबू म्हणतात त्याला. इथं मध्ये एक लागले मोठं बघा गळलिंबू. तर आपल्याला स्टोन वगैरे असतो ना, तो म्हणजे कमी होतो स्टोनचा त्रास असं म्हणतात गळलिंबू खाल्ल्यानं. म्हणजे आपल्याला खाण्यासाठी चांगला असतं. इथं खूप मोठे लागलेत बघा गळलिंबू. हे बघा, इथं खूप सारे लागले आहेत. हा खूप मोठा लागला आहे. इथं एक आहे, हा हा पण मोठा आहे खूप. हे बघा, हे असे खूप मोठे लागतात हे गळिंबू.
खूप लागलेत लिंबू. पाणी असल्यानंतर अजून खूप लागतात.
विचारतच काम
पाण्यामुळं थोडंसं हे झालंय.
पाणी बघ,
हा शेतामध्ये झोका आहे बसण्यासाठी.
पाणी फक्त होते पाणी काम करायचं, ती बांधायचं काम होतं की हौदात वरून
इकडं केळीचं वगैरे झाड आहे. आणि इकडे हे आंब्याचे झाडं लावलेले आहेत.
पुन्हा काढायचं
हे बघ,
मग पुन्हा एकदमच बंद केलं. झाडं वाळून गेले पाण्याचे.
हे झाडाला पाणी घालण्यासाठी पाईप टाकल्यात.
लागणार गेलत्या.
हे इथं जनावरांना पाणी पिण्यासाठी हौदात पाणी सोडले जाते.
आणि हौदात पाणी जरा बी ठेवून किंवा आता पैप फुटलाय मग तिथं ते
जनावर नाहीत वाटतं की इथं.
आणि जनावरांना ह्याला
आई, हे आंबा कसं वाळालाय
काय केलं हे का
एवढं हिरावून? माती तर जास्त झाली ह्याला अजून.
माती जास्त झाली, पाणी बी बक्कळ आहे.
ही JCB ना फ्रीमध्ये करून दिले का ही? ही बन काय
कसला आंबा जळाला?
काय किती
हे माती अशी काढून बंधाऱ्याला लावून दिल्यात, म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ह्याच्या अंतर्गत.
नाही मुळ्या तिकडे जायला नाही पाणी.
हे इथं लिंबूचं झाड आहे. हे बघा किती लिंबू लागलेत ह्याला, मस्तच खूप लिंबू लागले. छोटे छोटे आहेत पण अजून.
तर तेवढ्या लांबून काढले की
हे असे खूप सारे लागलेत. हे सगळीकडे पाईप टाकलेले आहेत पाण्यासाठी. आणि आंब्याच्या झाडाला पाणी येण्यासाठी असे हे छोटे पाईपलाईन करण्यात आली आहे. आणि हे तर अशी तुटी आहे बसवलेली, ही फिरवली की इथं पाणी सुरू होतं. ती या बंधाऱ्यावर पूर्ण असे आंब्याची झाडं लावण्यात आलेली. तिकडं पण लावले होते, पण ते आता वाळून गेल्यात. पण ह्या बंधाऱ्यावरची चांगली आलेत.
पलीकडे काय आंब्याचं नारळाचं बी छान आले. आमच्या घरचं एवढं आले ते नारळ ह्याच आंब्याचं.
हां, इकडं झोक्यावर पोरं बसली बघा.
आंब्याचे तेवढे बघ 10-12 झाड आहेत.
हे नारळाचं छोटंसं अजून एवढं मोठं नाही झालं. ह्याला तोर लागला नाही का यावर्षी?
आणि केळीची पानं चिरलाय त्यालाच निघालताय.
लागल तात्या त्याला. त्याच्यात आंबा खाल्लाय. आंबा लय भारी यायचा.
होय,
हा मी खाल्लो.
पिकल का?
हा एकच राहील ता सगळ्या तोडून येईल मग
बकळ लागेल ते
गवत
पिकल्याला आहे.
10-15 आंबे लागेल ते बरं कोण तोडून नेले ते काय करू त्याला?
किती छान आले.
खाणाऱ्या जनावर.
किती छान गवत आले. ह्या पण बंधाऱ्याला सगळे आंब्याचे, नारळाचे झाड आहेत. इथे जांबाचं झाड आहे. हे जांबाचं झाड मी लावलेलं आहे, म्हणजे मी आणलं होतं अंगणवाडीतून. तिथं जांबाची झाडं म्हणजे आले होते गावात लावण्यासाठी, मग अंगणवाडीत ताईला दिले त्यांनी, तिथून मी आणले होते. तर हे एवढं छान झाड आले, ती एक आठवण आता अंगणवाडीची माझ्याकडं. हे बघा किती लागले छोटे छोटे पेरू, आम्ही जांब पण म्हणतात, पेरू पण म्हणतात. हे बघा खूप लागल्यात छोटे छोटे झाड पण खूप मस्त आले. आणि ते तिथं डाळिंबचं झाड आहे. आम्ही एवढे सगळेजण आलो शेताला आज. इथं पाईपलाईन केलेली आहे, इथून पाणी सगळीकडं सप्लाय होतंय. इकडं पण आंब्याचे झाडं लावलेली आहेत. तशी सगळे इथून तिथून खड्डे केलेले आहेत. काही आंब्याची झाडं आलेत, काही वाळून गेल्यात. हे जनावर वगैरे खाऊन येऊन अशी काटाडी लावलेली आहे, ती अशी तिथं पण दिसतंय.
शेळ्या खावणे म्हणून म्हणे.
हां, जनावरं, शेळ्या. <laughs> कशासाठी?
शेळ्यासाठी.
तिथं एक आले बघा, तिथं झाड. अशी झाडं काही खड्ड्यामध्ये अशी झाडं लावली होती, पण ते वाळून गेली. काही खड्ड्यात लावण्यातच आली नाहीत.
त्याच्या खाली धोंडे जास्त असल्यामुळे.
ही इथं बघा किती छान झाड आले, मोठं आहे ना बाळू, मोठं झालंय, छान मस्त चाले. हे ही अशी इथून तिथून आंब्याची झाडं लावले आणि त्याला कातड्या लावलेल्या आहेत आणि अशी पाईपलाईन केली ही अशी. इकडून तो आत्ता पाहिलेला शेड तिकडे आहे.
पाणी ठिबक नसतं वाटतंय उन्हाळ्यामध्ये.
हां हां,
मोठं ते पाणी.
हे इथून पाईपलाईनमधून असं म्हणजे पाईप घेतलेले आहेत हे आंब्याच्या झाडाला पाणी सोडण्यासाठी. हे इकडल्या झाडासाठी पाईपलाईन गेली आणि हे इकडच्या झाडासाठी अशी.
त्यासाठी ठिबकनं पाणी देतो. आणि आता का बोला?
<laughs> आंब्याला खाली काय झाले? कोणते आंबे मोठे, कोणते आंबे लहान आहेत, कशामुळं?
ते
तर पाणी कमी जास्त झाले.
पाणी कमी जास्त झाले, पुन्हा खाली काही धोंडे दगड असल्यामुळे असं त्याची वाढ कमी जास्त होते.
अजून वाढ कमी झाली. सगळे पूर्ण ते शेवटपर्यंत असेच आंब्याचे झाडं लावलेले आहेत आणि आल्यात पण छान. ही उन्हाळ्यामध्येच आंब्याला जपणं खूप महत्त्वाचं आहे. हे इथे एक वाळून पण गेलं बघ, किती कसं वाळून हे.
त्याला खाली दगड लागल्यामुळं.
आताच वाळले हे उन्हाळ्यामध्ये, आहे की नाही?
हा.
ह्याला पाण्यामुळंच हे वाळून गेलं का उन्हामुळं? ऊन जास्त झाले. उन्हांचं पण खूप कडक होतं ह्यावर्षी, पारा उन्हाचा जास्त होता. हे काही खड्डे असे शिल्लक राहिलेत लावायचे. हे बघा किती छान आलाय.
मग 4 घंटे ह्याला पण ऊन लागते.
हे किती सुंदर तिकडे वाटायले बघा. पूर्ण झाडी असल्यामुळं तिकडं खूपच मस्त वाटतंय. ते आपण बघितलेला शेड तिथं आहे. हे आम्ही चल तिकडं आलो. ही आमची गँग.
हे आमचे फॅमिली मेंबर.
आता आई तिथल्या शेतात थांबली आहे आणि आम्ही आता एवढे सगळेजण मळ्यात चालव.
कोंबड्याच्या शेतात चला.
मळ्यात चालव इकडं ही सगळेजण. आता आम्हाला तिथं जायचंय, ते झाड दिसतंय तिकडं जायचंय.
कुत्रे त्यात जुने कुत्रे मेल्यात आणि नवीन आहेत ते कडू मला ओळखतच नाहीत.
सासरवाडीतले <laughs> जावायला सासरवाडीतले कुत्रे ओळखणार काय?
ओळखतच नाही त्यांना.
मग काय म्हणता तुम्ही?
ते ओळखीचे गेले कडू कुंकड गेले.
मग भूक लागल्यावर काय म्हणायचं कुत्र्याला?
अहो हाडा, अहो हाडा.
बघा तिथं आता बाळूची सासरवाडी आहे. बाळूची पराक्रमाची सासरवाडी आहे ती.
पराक्रम म्हणजे लय मोठा.